वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर प्रत्येक पूजेची सुरुवात ही आपण गणपती बाप्पाच्या पूजेपासूनच करतो. तर आज श्रावणी सोमवार दुसरा आहे, तर दुसऱ्या श्रावणी सोमवारची पूजा ही गणपती बाप्पापासूनच सुरुवात केली आणि व्हिडिओची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या पूजेपासूनच झाली. तर आज मी मंदिरात आले, शंकराच्या मंदिरात, तिथं आमच्या गावातल्या, तर तिथं आली मी पूजा करण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओची सुरुवातीने ही मी गणपती बाप्पाच्या दर्शनापासूनच केली. हाय हॅलो नमस्कार, Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजची शिवमूठ ही तीळ आहे. तर आज मी दुसरा श्रा श्रावणी सोमवारी मंदिरात आले, तर माझी पूजा कशी आहे हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर आज चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
तर आता मी रानामध्ये आले, आता वाजले अकरा. तर अकरा वाजता मी ना रानात आली आहे. तर आता मंदिरातून आले, जेवण झाले, त्यानंतर आता मी रानामध्ये आले तर मुगाच्या शेंगा तोडायला. तर मी एकटीच आहे आज मुगाच्या शेंगा तोडायला. मूग खूप वाळला आहे ना, त्यामुळे शेंगा तोडायला आली. आता दोन दिवस आहे ना तर ऊन होतं चांगलं, अगोदर पाऊस येत होता, तर आता दोन दिवसापासून ऊन पडलं आहे. तर म्हटलं आता चला मुगाच्या शेंगा तोडून घ्यावा. तर माझ्या पाठीमागं बघताय तुम्ही मुग आहे, तर एवढे मुगाच्या शेंगा तोडायचे आहे, घरापुरतंच केलेलं आहे आम्ही, त्याच्यामुळे तो थोडासाच आहे ना. तर मी एकटीच आली मुगाच्या शेंगा तोडायला. तर चला आता आपण आहे ना मुगाच्या शेंगा तोडून घेऊ आणि परत मग मी तुमच्याशी बोलती.
तर हे बघा, एवढ्या मुगाच्या शेंगा तोडल्या आहे मी. तर आता मुगाच्या शेंगा तोडते, पण पाऊस येतोय बारीक बारीक. तर चला मुगाच्या शेंगा तोडून घेऊ आता.
तर आता आहे ना मुगाच्या शेंगा तोडायचं काम चालू आहे रानामध्ये. तर हे बघा एवढा मूग आहे, मूग थोडासाच आहे, घरापुरताच आहे, घराजवळच मूग करेल आम्ही. तर हे बघा इथं आमचं घर आहे, घराजवळच मूग आहे, त्यामुळं काही लांब जायची गरज नाही आहे, जवळच आहे. पाऊस आला तरी घरी लगेच जाता येतं मुगाच्या शेंगा झाकायला. तर आता आहे ना एवढे मुगाच्या शेंगा राहिले आम्ही तोडून घेतो, अर्धे झाले आहे, अर्धे बाकी होत्या. तर आता या मुगाच्या शेंगा मी तोडून घेते. तर तुम्हाला दाखवते, अशा काळ्या काळ्या झालेल्या शेंगा तोडायच्या असतात, हे बघा अशा. तर आता आहे ना या सर्व मुगाच्या शेंगा आहे ना तोडून घेते, पटपट मुगाच्या शेंगा तोडून घेते आणि परत तुमच्याशी बोलते. काम करू द्यायचं नाही हा पाऊस. पाऊस चालू आता, पाऊस उघडल्यानंतर मी परत आले आता शेंगा तोडायला. तर पाऊस चालू होता आमच्याकडे, थोडासा अशी बारीक बुरबुर येत होती पावसाची. तर पाऊस उघडला आहे. मी अगोदर आहे ना एक गोणी शेंगा तोड ए सॉरी एक गमीला शेंगा तोडल्या होत्या, गोणीमध्ये टाकल्या होत्या. आता हे एवढ्या तोडल्यानंतरून लगेच पाऊस सुरू झाला.
तर पाऊस येऊन गेल्यानंतर आता मी आली आहे परत वावरात. तर इथं जवळच आमचं घर आहे, घराजवळच आहे, म्हणजे मूग करेल तर त्यामुळे ना पटकन घरी जाता येतं आणि येता येतं. थोड्या मुगाच्या शेंगा आधी तोडल्या होत्या ना पहिला तोडा, तर तो वाद टाकेला होता, मग तो भिजल पावसाने म्हणून तो झाकायला गेली होती घरी. तर घरून आली आता मी शेंगा तोडतीये. आता वाजले साडेबारा. तर साडेबारा वाजता पाऊस आला होता, बारा वाजता. तर अशा काळ्या काळ्या मुगा शेंगा तोडून घेते. तर चांगल्या पाहून तोडावं लागत, त्या पानाखाली पण राहते ना, त्यामुळे ना शेंगा तोडायला थोडा वेळच लागतो. अशा पानाखाली लपून बसतात त्या, तर अशा पाहून पाहून तोडावं लागत्या. मध्ये दोन दिवस आहे ना सारखा पाऊस चालू होता, त्याच्यामुळे ना शेंगा तोडताच येत नव्हते पंचमीच्या वेळेस. मग कालपासून आहे ना थोडंसं ऊन पडलं रविवारपासून, त्यामुळे ना आता शेंगा तोडता यायला लागल्या. आणि वाळायला पण बरं राहतं, मग ऊन असलं म्हणजे ना पटकन वाळल्या जात्या आणि पटकन नीट होत्या. नाहीतर पाऊस जर असला ना तर दाणी फुगून जातो यामधला वाळलेला दाणी, आणि मग तो वाळत नाही लवकर, खराब होतो, बुरा येतो मग त्याला. तर शेंगा तोडती. मुंग्या पण खूप आहे, लाल मुंग्या आहे ना ते चावता खूप. तर हे बघा अशा शेंगा तोडायच्या असतात, एवढ्या शेंगा तोडले मी. साडेबारा वाजले, तर आता आहे ना मी पटपट मूग तोडून घेते, परत तुमच्याशी बोलते. हे बघा किती आभट आलंय, बघितलं ना किती आभट आलंय. परत पाऊस यायला सुरुवात झाली. तिसरी वेळ आहे, एक एक घमीला शेंगा तोडल्या का लगेच पाऊस यायला सुरुवात होती. म्हणजे पावसाने ना सगळ्या कामाचा बट्ट्याबोळ केलाय. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता किती आभट आलंय. तर पाऊस पण यायला सुरुवात झाली आहे. तर सगळ्या कामाचा आहे ना ह्या पावसाने एकदम बट्ट्याबोळ करून टाकलाय. काहीच काम करू देत नाही. सारखा पाऊस येतोय, सारखा उघडतोय, सारखा येतोय, सारखा उघडतोय, असंच चालू आहे त्याचं. तर चला आता आपलं आहे ना एक गोणी शेंगा झालंय घरी. जस काय तुम्हीच गोणी तोडली बा शेंगा.
ये बाबू मी नाही तोडेलो.
चला आता आम्ही चाललो घरी. एवढ्या शेंगा तोडल्या दिवसभराच्या. हा, तीनशे रुपये रोज शेंगा तोडायचा.
मग झाले पाच शंभर रुपये,
शंभर रुपये किलो.
शंभर रुपये झाले.
हा का?
रोज तीनशे रुपये.
<laughs> आता आहे ना संध्याकाळचे सहा वाजले, मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. मळ्यातून आल्यानंतर बरो बरंचसं काम होतं घरी, सगळं आवरलं, दळणं होते, दळणं करून झाले. आता सहा वाजले, स्वयंपाकाला लागले आता. तर मी मुगाच्या शेंगा तोडल्या ना, तर आता मी तुम्हाला आहे ना मुगाच्या मेदकीची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा की मी मुगाची मेदगे कसं करते ते. तर गा म्हणजे गावाकडल्या पद्धतीने करते मुगाचं मेदगं जुन्या पद्धतीनं. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर हे बघा काही वाळलेले काही ओले मूग घेतले. तर आता हे मूग आहे ना आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचे, त्यानंतरच मग मेदगं करायचं आहे. तर चांगले खरपूस आता आपण आहे ना कढईमध्ये भाजून घेऊया. तेल वगैरे काहीच टाकायचं नाही, असे कोरडेच भाजायचे. हे ना तुम्ही कढईमध्ये टाकले ना शिजत तरी चालतील, पण आता माझ्याकडे एवढा वेळ नाही, खूप वेळ झाला आहे आता, त्यामुळे ना मी कुकरमध्येच लावते. सारखं हलवत राहायचे नाही तर डागून जातात ते. आमच्याकडं कसं आहे, मुगाचं सीझन असलं का मुगाचं मेदगं, मुगाची उसळ, मुगाचा ठेचा असे वि वेगवेगळ्या प्रकारचे मुगाच्या भाज्या केल्या जातात. मुगाचा ठेचा पण मी तुम्हाला बनवून दाखवल एखाद्या दिवशी. मुगाच्या ठेच्याला आहे ना कवळे मूग लागतात, म्हणजे असे कवळे दाणे लागतात ना, तर तो मुगाचा ठेचा आहे ना चांगला होतो. थोडे निब्बर जर असले ना टसटस लागत ते दाताखाली. तर आता थांब मी देईल लावून. तर हे बघा मुगाला आहे ना असे स्पॉट स्पॉट्स आले, तर मूग भाजले आपले, तुम्हाला जवळून दाखवते मी. तर हे बघा असे मूग भाजायचे. तर आता आपण हे मूग भाजले, आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. कुकरमध्येच टाकते मी डायरेक्ट, कुकरला शिट्टी द्यायची ना तर कुकरमध्येच टाकते. हे बघा कुकरमध्ये टाकून द्यायचे, धुवायचे नाही आहे, असेच टाकायचे. आता यामध्ये ना पाणी टाकू आपण, मूग बुडल ना इतपतच पाणी टाकायचं. आणि आता कुकरचे आहे ना चार शिट्टे होऊ देऊ. तर हे कुकर आहे ना मी आता गॅसवर लावते. करायची त्यासाठी मी या वाटीमध्ये ना डाळीचं पीठ घेतलं आहे, साधारण पाच ते सहा चमचे असेल. आणि इकडं दही घेतलं एवढं डबा भरून, घरचं दही आहे हे. तर आता आहे ना हे मिक्सरला लावून घेते मी. सुरुवातीला मिक्सरचं भांडं घेतलं, तर या मिक्सरच्या भांड्यात आहे ना सुरुवातीला आपण डाळीचं पीठ टाकू, एवढं पण टाकून देते मी. आणि त्यानंतर आहे ना हे दही टाकते.
मिक्सरला लावून घेतलं का काय होतं, गठुळ्या राहती नाही, प्लेन होती कढी आपली. तर आता मी मिक्सरला लावून घे आणते. तर हे बघा, आपण आता मिक्सरला लावून आणलंय. अशा प्रकारचं दही होतं आपलं. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊ.
तुझी गरज नव्हती पण जाऊ दे, राहू दे.
तर आता मी ना कढई तापायला ठेवली चुलीवरती, तेल टाकते त्यामध्ये, दोन वगळ्या तेल टाकते. तेल चांगलं तापू देऊ आता आपण. तेल चांगलं तापलंय, आता मी लसूण टाकीते. लसूण टाकल्यानंतर ना एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी चांगलं तळून द्यायचं आहे. नंतर हिरव्या मिरच्या टाकायच्या. चांगली कडक फोडणी द्यायची आहे, चव छान लागते कढीची. त्यानंतर आहे ना कढीपत्ता टाकते, मस्त असा फ्रेश फ्रेश कढीपत्ता टाकते. कढीला आहे ना कढीपत्ताचा पाहिजे, कढीपत्त्याची चव आहे ना छान येते. तर कढीपत्ता पण छान तळलाय. आता मी ना थोडीशी हळद टाकते, पाव चमचा. फोडणी चांगली तळून झाली. आता मी मिश्रण टाकून देते. मिक्सरचं भांडं आहे ना धुवून टाकायचं आहे. अशा पद्धतीने कढी केली ना कढी कधीच फुटणार नाही तुमची. काही काहींची कढी ना फुटून जाती, पाणी वेगळं आणि कढी वेगळी होती, बेसन वेगळं होतं. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. तर छान अशी कढी झाली. आता आहे ना कढी उकळायची वाट बघायची, त्यानंतरच कढीपत्ता सॉरी कोथिंबीर आणि मीठ टाकायचं. कढीला कलर पण खूप छान आलाय, हे बघा.
कढीला कलर किती छान आला आहे आणि कढी उकळायला पण लागली. खूप सुरेख असा कलर आला आहे, वास बी खूप छान येतोय आणि साईडनं उकळी पण आली. मस्त भरपूर वेळ अशी उकळून द्यायची आहे. आणि मीठ आहे ना शेवटी टाकायचं, म्हणजे मीठ जर शेवटी टाकलं ना कढी अजिबात फुटत नाही. कधी पण आहे ना मीठ आणि कोथिंबीर शेवटीच टाकायची, अगोदर टाकायची नाही. अगोदर जर टाकली ना तर कढी आपली फुटून जाते. तर त्यामुळे ना ही गोष्ट लक्षात ठेवायची का कढीला मीठ आहे ना एकदम शेवट टाकायचं, अगोदर टाकायचं नाही. तर छान अशी उकळी आली बघा कढीला. भरपूर उकळू देऊ आपण कढी आता. हे बघा अजिबात फुटली नाही. तर आता आपण आहे ना यामध्ये ना कोथिंबीर टाकू. खूप छान अशी उकळली आहे. तर हे बघा मीठ आणि कोथिंबीर टाकली, सुगंध तर खूप छान सुटला आहे. उकळी भरपूर आता आपली कढी आपण आता उतरून ठेवू. कढी झाली आहे मस्त. याबरोबर गरमागरम बाजरीच्या भाकरी खूप छान लागतं खायला, कढी बरोबर कढी आणि बाजरीच्या भाकरी. तर आता आपली कढी झाली आहे. आता आपण मूग शिजले काय बघू. गॅसवरती मुगाचं मेथकं कसं करायचं ते सांगते मी तुम्हाला. चला आता आपण गॅसवरच करू ते. मस्त शिजले हे बघा. तर आता आहे ना आपण हे तयार करू मुगाचं मेथकं. तर गॅसवरच दाखव. याला जास्त काही लागत नाही, तेल मी तेल वगैरे काहीच नाही लागत, फक्त असं घोटून घ्यायचं शिजल्यानंतर. कुकरमध्येच बनवते मी. चांगलं प्लेन घोटायचं. तर हे बघा असं घोटून घ्यायचं आहे. ते भाजल्यानंतर वास छान येतोय त्याचा. आता त्यामध्ये पाणी टाकू आपण, आपल्याला जसं पाहिजे तसं करू शकतो. यामध्ये ना <coughs> यामध्ये ना तुम्ही फोडणी पण देऊ शकतात, पण सॉरी मेदगं ना शक्यतो असंच करताना मीठ टाकून, आमच्याकडं असंच करते, मीठ टाकायचं यामध्ये आणि उकळून घ्यायचं परत. एकदम साध्या सोप्या पद्धतीचं आहे, काहीच अवघड नाही, खायला पण एकदम टेस्टी आहे. आणि मुळात म्हणजे आमच्या बाबांची फेवरेट आवडती डिश म्हणजे मुगाचं मेदगं.
तर हे बघा अशा प्रकारे करायचं असतं. यामध्ये काहीच नाही, हळद नाही, जिरे नाही, फक्त मीठ टाकायचं. आता मी गॅसवरती उकळून घेते याला थोडंसं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता उकळून घ्यायचं. तर हे बघा छान असं उकळलं आहे, याला मेदगं म्हणत्या. तर झाली आहे मेदग्याची बा सॉरी ही मेदगीची रेसिपी पण झाली आहे. कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इकडं कढी आणली आहे घरामध्ये, तर कढी पण खूप छान झाली आहे बघा, अजिबात फुटली नाही. हे बघा अजिबात नाही फुटली ती, खूप छान झाली, वास पण खूप छान येतोय. तर आता भाकरी करतीये. रेसिपी कशा वाटल्यात मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.